Breaking news. Jalna लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांची महाविकास आघाडीचे नेते मंडळीनेच केली उमेदवारी रद्द. यावरून महाराष्ट्राचं राजकारण तापलं असून उद्धवजी ठाकरे दिल्लीत दाखल झालेले आहेत आणि या पार्श्वभूमीवरती राहुल गांधी आणि वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करत आहे. पण या सर्व प्रकरणावरती बुलंद सेना पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुखाकडे आग्रह केला की एका पक्षाच्या नेत्यासोबत आपण आघाडी तोडावी. त्या अनुषंगाने त्यांनी तशा प्रकारचा इशाराच आता महाविकास आघाडीच्या नेत्याने दिला आहे. तर राहुल गांधी यांच्या वतीने माजी मंत्री माणिकराव ठाकरे म्हणाले की आम्ही जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे यांच्या मदतीमुळेच आम्ही कर्नाटक आणि तेलंगणा जिंकलो होतो, त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष त्यांना दोन खुले ऑफर करणार आहे. पण मात्र या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. या ज्यांनी त्यांची उमेदवारी कट केली त्यांचं नाव समोर आलं पाहिजे असंही ते म्हणणं आलं आहे. तर अरविंद सावंत म्हणाले की मला त्यांनी पाठिंबा दिला होता आणि मी या विषयावर बोलू शकत नाही, पण झालेला प्रकार हा दुर्दैवी आहे, चुकीचा आहे. या विषयावर माजी खासदार चंद्रकांत खैरे बोलतील. चंद्रकांत खैरे म्हणाले की महाविकास आघाडी वरिष्ठ नेते निर्णय घेतला असेल तर याचं आपण स्वागत करायला पाहिजे होतं, पण मात्र असं जर प्रकार असेल तर याबद्दल आपण उद्धवजी ठाकरे यांना भेटलं पाहिजे. तर या विषयावर जालना लोकसभा नेते त्यांना म्हणाले की जर सांगलीमध्ये जर विशाल पाटील अपक्ष लढतायत आणि पुन्हा इंडिया आघाडी त्यांना सहभागी करून घेते, मग तिथं शिवसेनेचा ठाकरे गटाचा उमेदवार पडतो, मग ही बंडखोरी नाही का? या विषयावरती तुम्ही तेथील माजी मंत्री श्री कदम यांच्यावर कोणती कारवाई केली? महाराष्ट्र जनतेला तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत? ज्या ठिकाणी महाविकास आघाडी एक संघट व्हायची आणि बंडखोरालाच प्राधान्य द्यायचं, मग आमच्यावरच अन्याय तुम्ही का करतायत? यामागचा खुलासा आता केला पाहिजे. महाराष्ट्राची जनता सर्व काही बघते याचं मात्र भान ठेवलं पाहिजे. अशा प्रकारची भावनासुद्धा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांनी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्याकडे व्यक्त केली. आता मग यामध्ये तीन आघाड्यांमधून महाविकास आघाडीतले शरद पवार गट, उद्धवजी ठाकरे गट आणि राहुल गांधी यांचा स्वतंत्र असलेला काँग्रेस पक्ष या तीन प्रमुख पक्षापैकी एका पक्षाच्या नेत्यांनी जालना लोकसभेची उमेदवारी कट केलेली हे आता समोर येईल. आणि याच्यानंतर बुलंद सेना महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडणुकीमध्ये विधानसभेच्या जागा लढवत असताना स्वतंत्र लढणार आहे हे सुद्धा त्यांनी आता जाहीर केलं आहे. पण मात्र या तीन प्रमुख पक्षापैकी एका पक्षासोबत ती आघाडी तोडणार आहे आणि महाविकास आघाडीतच राहणार आहे.